नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तुम्ही देखील वजन कमी करण्याचा विचार करत आहात का आणि पोटाची चरबी देखील कमी करायची आहे का? तर हे खूप चांगली गोष्ट आहे. जर वजन कमी करायचं असेल आणि पोटाची चरबी कमी करायची असेल तर योग्य असा डाएट प्लॅन फॉलो करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. सोबतच असे व्यायाम जे तुमच्या पोटाच्या मसल्सला स्ट्रेंथ देतील, पोटाच्या मसल्सला टोन करून चांगला आकार देतील आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी मदत करतील असे व्यायाम देखील करणं तितकंच गरजेचं असतं. बऱ्याचदा आपण खूप चांगले कपडे घालतो पण त्याच्यामध्ये आपलं पोट झाकलं जातं, जसं की कुर्ता असेल, टी शर्ट असतील, जीन्स वगैरे, याच्यामध्ये आपलं पोट आरामात झाकलं जातं. पण जेव्हा आपण साडी घालतो ते नेमकं उठून दिसतं आणि आपला सगळा लुकच खराब होऊन जातो आणि तिथेच आपला मूड निघून जातो. म्हणूनच आज मी माझ्या मैत्रिणींसाठी खास असा एक डाएट प्लॅन शेअर करणार आहे. सोबतच लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे स्पेशल व्यायामांची. ते व्यायाम आणि हा डाएट तुम्हाला फॉलो करायचा आहे फक्त 15 दिवसांसाठी आणि तुम्ही पाहणार आहात तुमच्या पोटाच्या चरबीमध्ये झालेला फरक. हो, बऱ्याचदा पोटाच्या चरबीमुळे आपण तब्येत आपली बारीक असते, आपण दिसायला बारीक असतो, फिगर बारीक असते, पण पोट मात्र खूप ओबडधोबड असं सुटलेलं असतं आणि त्यामुळे सगळा आपला आत्मविश्वास जो आहे ना तो सगळा लो होऊन जातो, कॉन्फिडन्स आपला लो होतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्यानंतर आपण व्यायाम करायला आणि डाएट करायला सुरुवात करतो. मग उशीर न करता तुम्ही देखील आजपासूनच हा डाएट प्लॅन फॉलो करायला सुरुवात करा आणि तुमच्या रुटीनमध्ये हे छोटे छोटे बदल करा. हा डाएट प्लॅन सोबत तुम्हाला असे मस्त स्ट्रेंथ पोटाला देणारे व्यायाम आज सांगणार आहे, ते व्यायाम तुम्ही फॉलो करायचे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ते व्यायाम दररोज तुम्हाला अर्धा तास स्वतःसाठी काढून ते व्यायाम तुम्हाला डेली करायचेत. मग बघा कशी तुमची पोटाची चरबी आईस्क्रीमसारखी वितळायला सुरुवात होईल. तर आजचा जो डाएट प्लॅन आहे तो खास इंडियन माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी इंडियन डाएट प्लॅन मी बनवलेला आहे, जो घरगुती तुम्ही घर बसल्या फॉलो करू शकता. तुम्ही हाऊसवाईफ असाल मग तर तुमच्यासाठी हा डाएट प्लॅन एकदम बेस्ट ठरणार आहे. घरात बसल्या बसल्या घरातले कामं करता करता तुम्ही देखील तुमचं वाढलेलं पोट आणि वजन कमी करू शकणार आहात. 15 दिवसामध्ये 5 किलो वजन तुम्ही आरामात कमी करू शकता. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि डाएट प्लॅन व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे जो तुम्हाला फॉलो करायचा आहे आजपासूनच. मगच तुम्हाला 15 दिवसामध्ये रिझल्ट दिसेल आणि 15 दिवसामध्ये तुमचं 5 किलो वजन तर कमी होईलच, सोबतच 2-3 इंच कमी झालेलं देखील तुमच्या लक्षात येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन एक लाईक करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल की मला लक्षात येईल की जे लोक माझा व्हिडिओ बघतात त्यांना माझा व्हिडिओ आवडतोय देखील.
त्यासाठी एक मस्त लाईक करा आणि छानशी कमेंट देखील करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. चला तर मग जाणून घेऊयात आपला पोटाची चरबी कमी करण्यासाठीचा खास घरगुती Indian diet plan. Morning drink. Morning drink आपल्याला दररोज घ्यायचीच आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या जर तुम्हाला कोणतंही ड्रिंक घ्यायचं नसेल तर तुम्ही घेऊ शकता गरम पाण्याचा एक मोठा तांब्या भरून गरम पाणी तुम्हाला प्यायचं आहे. किंवा त्याऐवजी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, एक बेस्ट असं ड्रिंक आहे ते तुम्ही घेऊ शकता. आणि यानंतर तुम्हाला करायचा आहे व्यायाम. व्यायाम तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तो जाऊन चेक करा. तो व्यायाम तुम्ही फॉलो करू शकता किंवा 4 ते 5 हजार स्टेप्स तुम्हाला डेली चालायच्या आहेत. म्हणजे सकाळी मॉर्निंगमध्ये चाला किंवा तुम्हाला संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही व्यायाम करू शकता, जेव्हा तुम्हाला पॉसिबल होईल तेव्हा. जर सकाळच्या धावपळीमध्ये जर तुम्हाला व्यायाम करणं जमणार नसेल तर संध्याकाळी स्पेशल तुम्ही व्यायामासाठी एक 15 ते 20 मिनटं तरी काढा आणि त्या वेळेमध्ये तुम्ही व्यायाम केलाच पाहिजे, कारण व्यायाम पोटाची चरबी कमी करण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. हो, हा झाला तुमचं मॉर्निंगचं रुटीन. त्यानंतर तुम्हाला करायचा आहे नाश्ता. 8:30 ते 9 वाजता तुम्हाला तुमचा नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये आपल्या ज्या महाराष्ट्रीयन पहिल्यापासून चालत आलेल्या रेसिपी आहेत पारंपरिक, त्यातलं तुम्ही कोणताही नाश्ता घेऊ शकता. तेल कमीत कमी तुम्हाला खायचं आहे, कारण पोटाची चरबी कमी करण्यासाठी कोलेस्ट्रॉल वाढू नये, चरबी फॅट जास्त वाढू नये, तुम्हाला तेल खूप कमी खायचं आहे, ते जास्त महत्त्वाचं आहे. नाश्त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता पोहे, उपमा, इडल्या घेऊ शकता. 2 इडल्या तुम्हाला खायला अलाउड आहे किंवा कोणतेही तुम्ही चिले, घावण या पद्धतीच्या गोष्टी तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. फक्त तळलेलं वगैरे खायचं नाही आहे, जसं की वडे असतील, मेदू वडे असो किंवा बटाटा वडा किंवा अशा बऱ्याच तळलेल्या कोणत्याही रेसिपी असतील त्या तुम्हाला खायच्या नाहीत. हेल्दी भरपूर ऑप्शन्स आहेत, त्याच्यातला कोणताही ऑप्शन तुम्ही प्रेफर करू शकता ब्रेकफास्टमध्ये. किंवा मग तुम्हाला प्रोटीन रिच ऑप्शनमध्ये जायचं असेल, तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही मस्त 2 अंडी घेऊ शकता किंवा 2 अंड्याचं तुम्ही ऑमलेट घेऊ शकता. हा एकदम चांगला ऑप्शन आहे. आणि ज्यांना स्किनसोबत, ज्यांना फ्रूट्स खूप आवडतात आणि स्किनसुद्धा चांगली ग्लो करावी असं वाटत असेल, कारण फ्रूट्स हे तुमच्या पूर्ण ओव्हरऑल बॉडीसाठी खूप चांगले असतात, त्यांनी मस्तपैकी फ्रूट बाउल जरी घेतला मधून अधून तरी चालणार आहे. मस्त व्हरायटी ऑफ जे फ्रूट्स सीझनल आहे, जे अवेलेबल असतील ते फ्रूट घ्या आणि मस्तपैकी फ्रूटचा बाउल तुम्ही ब्रेकफास्टमध्ये एन्जॉय करा. नंतर तुम्हाला करायचं आहे दुपारचं जेवण 1 ते 2च्या दरम्यान. टायमिंग्स तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायचे आहे. टायमिंग चुकलं की आपली चरबी वाढणार आहे हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे जे तुमचं आज टायमिंग आहे तेच तुमचं 15व्या दिवशी टायमिंग असलं पाहिजे. अजिबात टायमिंगमध्ये कुठेही गल्लत करायची नाही.
ठीक आहे. तर आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही मस्तपैकी एखादी भाकरी घ्या, ज्वारीची असू दे, बाजरीची असू दे किंवा नाचणीची असू दे, कोणतीही भाकरी घ्या. जर चपाती आवडत असेल तर एखाद दिवशी तुम्ही मस्तपैकी एक फुलका घेऊ शकता, चपाती नाही. एक छोट्या मीडियम साईजची चपाती असावी, म्हणजे जो तुम्ही फुलका खाल, भाकरी खाल ती मीडियम साईजची छोटीशी असावी. त्याच्यासोबत तुम्ही छानशी कोणतीही भाजी घ्या, बटाटा सोडून भोपळा चांगला आहे, भेंडी चांगली आहे, स्प्राउटेड तुम्ही कोणतंही जर भाजी बनवत असाल ती तुमच्यासाठी राजमा झाला किंवा चणे झाले पांढरे काळे, अशा पद्धतीचं चिकन ग्रेव्ही घ्या, कोणतीही ग्रेव्ही घ्या, फक्त तेल कमी असावं प्रत्येक आहारामध्ये, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता भाकरीला तुम्ही किंचितसं थोडंसं तूप वापरलं तरी चालणार आहे, बाकी तेल तुम्हाला कुठेही वापरायचं नाही आहे जास्तीचं. आणि तूप जरी वापरलं तरी ते गाईचं असावं आणि देशी गाईचं असावं, ठीक आहे. तर जेवणामध्ये मग तुम्ही भाकरीसोबत भाजी घ्यायची, त्याच्यासोबत तुम्ही मस्त कोशिंबीर घ्या, एक बाउल भरून मोठा किंवा छान मोठा बाउल भरून सॅलड घ्या, काकडी टोमॅटो त्याच्यात असावा, कांदा टाकला तरी हरकत नाही, जे तुमच्या घरी सॅलडमध्ये अवेलेबल आहे ते सगळं तुम्ही खावा. पोट भरून सॅलड खाल्लं तर जास्त तुम्हाला क्रेविंग होणार नाही, जास्तीची भूक लागणार नाही. नंतर एक वाटी दही घेऊ शकता, दही छान असतं, गट हेल्थ चांगली राहते आणि तुम्हाला म्हणजे मस्त छान फुलफिलिंग वाटतं. दह्याचे पण भरपूर असे वेगळे बेनिफिट्स आहेत, तर दही देखील तुम्ही रोज घेऊ शकता एक छोटी वाटी. डाळ बनत असेल, तुम्ही डेली डाळ बनवत असाल सकाळ संध्याकाळ, तर डाळसुद्धा तुम्ही घेऊ शकता एक वाटी भरून. तर हा संपूर्ण असा आहार तुमचा दुपारचा असला पाहिजे. प्रॉपर आहार आहे, संपूर्ण अन्न आहे, त्यामुळे अजिबात एक्स्ट्राची क्रेविंग होणार नाही, जास्तीची अजिबात भूक लागणार नाही. आता हा आपला मस्त असा संपूर्ण आहार होता दुपारच्या जेवणासाठीचा. आता मध्ये आधी तुम्हाला स्नॅक्स वगैरे काही खायचं नाहीये, कारण पोटाची चरबी जर झटपट कमी करायची असेल तर तुम्हाला आहार कमीत कमी घेणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळच्या वेळी तुम्हाला खायचं, समजा भूक लागली संध्याकाळी इव्हनिंगला, तर तुम्ही त्या वेळेमध्ये फक्त ग्रीन टी घ्यायची, एक मोठा कप भरून ग्रीन टी घ्या किंवा तुम्ही ब्लॅक कॉफी घेऊ शकता. फॅट बर्निंगसाठी हे दोन्हीसुद्धा खूप जास्त बेस्ट आहे, तर ह्या दोन्हीतलं तुम्ही कोणतंही घ्या. ब्लॅक कॉफी जर कडवट वाटत असेल तर ग्रीन टी घ्या, पण साखर तुम्हाला कशातही घालायची नाहीये. बऱ्याच जणांना ग्रीन टीमध्ये देखील साखर घालून प्यायची सवय असते, तर तसं अजिबात करायचं नाहीये, मग काय उपयोग तुम्ही ती ग्रीन टी पिऊन. तर ग्रीन टी घ्या त्याच्यासोबत किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता. सोबत जर थोडीफार किंचितसी भूक असेल तर तुम्ही मुरमुऱ्याची जी भेळ असते, मुरमुरे मिळतात मार्केटमध्ये, ते आणून त्याची भेळ तुम्ही बनवून खाऊ शकता, कांदा टोमॅटो घालून. एक्स्ट्राचं सॉल्ट वगैरे कुठेही खायचं नाहीये, वापरायचं नाहीये, साखर देखील खायची नाहीये.
नंतर रात्रीचं जेवण हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला करायचं आहे 6:30 वाजता. रात्रीच्या जेवणावरती एक व्हिडिओ आहे सेपरेट, त्याचं हे थंबनेल आहे, तो व्हिडिओ देखील जाऊन चेक करा, तो तुम्हाला खूप जास्त चांगला बेनिफिट देऊ शकतो. रात्रीच्या आहाराविषयी सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर रात्रीचं अन्न नेहमी हलकं आणि पचायला खूप सोपं असावं, कारण रात्री आपण जेवल्यानंतर झोपतो आणि त्यानंतर जर तुम्ही जड अन्न खाल्लं तर ते अन्न अजिबात पचत नाही आणि न पचल्यामुळे त्याचं चरबीमध्ये रूपांतर होतं. म्हणूनच आपल्याला पोटाची चरबी कमी करण्यासाठीचा हा डाएट प्लॅन आहे. म्हणून आपण रात्रीचं अन्न खूप हलकं ठेवणार आहोत, कारण 15 दिवसामध्ये आपल्याला बऱ्यापैकी आपली पोटाची चरबी कमी करायची आहे. तर मग उशीर करायचा नाही जेवायला, लवकर जेवायचे. झोपायच्या आणि जेवणाच्या मध्ये तुमचं 3 तासाचं अंतर असलं पाहिजे. म्हणूनच 6:30 ते 7 वाजेपर्यंत तुमचं जेवण जे आहे रात्रीचं ते खाऊन संपलं पाहिजे. ठीक आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही घ्यायचं आहे भाज्यांचं सूप आणि सॅलड. आता भाज्यांचं सूप घ्या किंवा कोबीचं सूप घ्या. कोबीचं सूप कमी कॅलरीज असतात, फक्त 30 कॅलरीमध्ये कोबीचं सूप बनतं. ते देखील खूप पचायला सोपं आहे आणि मस्त फायबर्स खूप असतात, त्यामुळे वेट लॉस करायला मदत करतं. कॅलरीज खूप कमी आहेत पण पोट चांगलं भरतं, म्हणून जास्तीची भूक लागणार नाही, एक्स्ट्राची अजिबात झोपेपर्यंत क्रेव्हिंग होणार नाही. म्हणून रात्री तुम्ही कोणतंही सूप घ्या याच्यातलं आणि सोबत एक बाउल भरून सॅलड घ्यायचं आहे, भरपूर असं फायबर तुम्हाला त्याच्यातून मिळतं. किंवा आता समजा एखाद दिवशी तुम्हाला सूप नाही घ्यायचं तर त्या दिवशी तुम्ही स्प्राउटेड सॅलड घेऊ शकता, ज्याच्यामध्ये ब्लॅक चना, व्हाईट चना सॅलड, स्प्राउटेडमध्ये मूग असतील, हिरवे मूग, मटकी, यापैकी कोणतंही तुम्ही घेऊन त्याचं सॅलड बनवायचं. सॅलडवरती देखील एक व्हिडिओ आहे, त्याचं हे थंबनेल आहे, जाऊन ते सॅलड देखील तुम्ही चेक करू शकता. ते सॅलड देखील खूप जास्त बेस्ट आहेत वजन कमी करण्यासाठी. ते सॅलड तुम्ही रात्रीच्या आहारामध्ये जर प्रेफर केले तर एका महिन्यात तुम्ही 8 ते 9 किलो वजन आरामात कमी करू शकता. रात्रीचा आहार स्किप करून तुम्ही या पद्धतीचं सॅलड जर घेतलं तर त्याच्यावरती व्हिडिओ आहे, नक्की जाऊन चेक करा. सॅलडच्या रेसिपीज आहेत त्या व्हिडिओमध्ये सगळ्या, तर त्यातलं कोणतंही सॅलड तुम्ही रात्रीचं घेऊ शकता किंवा तुम्ही सूप घेऊ शकता रात्रीच्या आहारामध्ये. बाकी तुम्हाला काहीही खायचं नाहीये, रात्रीचं बस तुमचं एवढंच जेवण आहे, कारण रात्रीच्या जेवणामुळेच बऱ्यापैकी आपलं वजन, फॅट जे वाढतात ते रात्रीच्या आहारामुळेच वाढत असतात, रात्रीच्या चुकीच्या सवयींमुळे वाढत असतं. रात्रीच्या चुकीच्या सवयी कोणत्या किंवा कोणत्या सवयी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. यावर देखील एक व्हिडिओ आहे, त्याचं हे थंबनेल आहे, तो व्हिडिओ देखील जाऊन तुम्ही चेक करा, तो देखील तुम्हाला चांगले बेनिफिट देईल. त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तो व्हिडिओ नक्की चेक करा. तर म्हणूनच रात्रीच्या कोणत्या सवयींमुळे वजन वाढू शकतं हे सगळं त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे. तर रात्रीचा आहार झाल्यानंतर तुम्हाला झोपायच्या आधी 15 ते 20 मिनिट आधी तुम्हाला घ्यायचं आहे एक ड्रिंक, फॅट कटर ड्रिंक असणार आहे, ते म्हणजे कोरिएंडर सीड्स वॉटर, म्हणजे धन्याचं पाणी, ज्याच्यामुळेच तुम्हाला चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. कारण धन्याचं पाणी पिल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम जे असतं ते चांगलं बूस्ट होतं. मेटाबॉलिझम बूस्ट झाल्यामुळे तुमची जी चयापचय क्रिया असते ती फास्ट होते आणि तुम्हाला चरबी वाढण्याची जी समस्या असते ती अजिबात होत नाही. पचन चांगलं होतं आणि चरबी अजिबात वाढणार नाही. म्हणून रात्री झोपायच्या आधी 15 दिवस दररोज तुम्ही हे कोरिएंडर सीड्सचं वॉटर नक्की घ्या. तर मैत्रिणींनो, हा होता संपूर्ण डाएट प्लॅन. यासोबत तुम्हाला काही रूल्स फॉलो करायचे आहेत, ते आता व्यवस्थित ऐकून घ्या. पहिलं म्हणजे तुम्हाला अजिबात साखर खायची नाहीये. मग ती साखर पेस्ट्री असेल, मिठाई असेल, कोल्ड्रिंक्स असतील, कोणत्याही फॉर्ममध्ये असेल, साखर तुम्हाला अजिबात खायची नाही. दुसरं म्हणजे तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ, पॅकेज फूड, चिप्स असेल किंवा एनिथिंग, मॅगी वगैरे कोणतंही पॅकेज फूड असेल ते सुद्धा तुम्हाला अजिबात खायचं नाहीये, कारण त्यातलं तुम्ही काही खाल्लं तर तुमची चरबी वाढणार आहे, कमी होणार नाही. म्हणूनच पोटाची चरबी कमी करायची असेल तर तुम्हाला हे सगळं अवॉइड करायचं आहे. तिसरं म्हणजे 2 ते 3 लिटर पाणी तुम्हाला दिवसभर प्यायचं आहे. बॉडीला तुम्हाला हायड्रेट ठेवायचं आहे, अजिबात डिहायड्रेट होऊ द्यायचं नाहीये, कारण पाणी जास्तीत जास्त प्याल तर तुम्हाला भूक कमी लागेल आणि भूक कमी लागल्यामुळे तुम्हाला चरबी झटपट कमी व्हायला मदत होणार आहे. सोबतच नेक्स्ट म्हणजे जेवणाच्या वेळा निश्चित ठेवा. जसं की तुम्हाला मगाशी मी सांगितलं, ज्यावेळी तुम्हाला जेवायचं आहे त्याच वेळी तुम्हाला जेवायचं आहे, अजिबात अर्धा तास उशीर, 15 मिनिटं उशीर करायचा नाही. जेवणाच्या वेळा फिक्स ठेवा. रात्रीचं जेवण तुमचं जसं की मी सांगितलं 2 ते 3 तास आधी पाहिजे झोपेच्या वेळेच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं म्हणजे व्यायाम. व्यायाम खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण पोटाची चरबी कमी करायची असेल तर पोटाच्या स्नायूंना स्ट्रेच देणारे, कोर मसल्सला स्ट्रॉंग करणारे, चरबी वितळवणारे व्यायाम तुम्हाला डेली करणं गरजेचं आहे, तरच पोटाची चरबी तुमची झटपट कमी होणार आहे. सगळ्या व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या, जाऊन सगळे व्हिडिओ चेक करा आणि व्यवस्थित हा डाएट प्लॅन 15 दिवसांसाठी फॉलो करा आणि मला रिझल्ट सांगायला अजिबात विसरू नका. की फॉलो करून बघा. जर पोटाच्या चरबीची समस्या तुम्हाला देखील असेल तर हा डाएट प्लॅन तुमच्यासाठी अगदी उपयुक्त ठरणार आहे. सोबतच व्यायाम फॉलो करायला अजिबात विसरायचं नाहीये, व्यायाम डेली करायचाच आहे. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत आणि तुमच्या मैत्रिणींना ज्यांना पोटाची चरबी कमी करायची आहे त्यांच्यासोबत.
चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.